नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला मुलांसाठी सगळ्यात जास्त आवडणारा आपलं sandwich हे मी बनवून दाखवणार आहे आणि सोप्या पद्धतीमध्ये कसं बनवायचं घरीच हे तुम्हाला दाखवणार आहे. तसे तर मुलं आपली बीट गाजर खात नाही, अशा प्रकारे जर तुम्ही बनवून दिलं तर तुमची मुलं नक्कीच खातील. तर मी इथे हे बघा दोन बटाटे घेतलेत, यांना एक शिट्टी लावली आणि उकडून घेतलेले आहेत. हे बटाटे उकडलेले आहेत आणि त्यांची सालं काढून घेतलेत. इथे मी गाजर घेतलेत, त्यांचेही सालं काढून घेतले. इकडे बीट घेतलेलं आहे, त्याचंही साल काढलेलं आहे, कांद्यांचेही साल काढलं आहे, त्यानंतर काकडीचं पण काढलेलं आहे आणि आपले टोमॅटो घेतले त्याचेही मागचा भाग काढलेला आहे. आणि चला तर कशा प्रकारे बनवायचा, आपल्या आपल्याला चटणी बनवण्यासाठी आपण आपल्याला वेळ नसतो, त्यामुळे मी इथे कोल्हापुरी ठेचा घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला जर चटणी बनवायची असेल तर तुम्ही घरीही बनवू शकता, पण मी कोल्हापुरी ठेचा वापरते. चला तर मग कशा प्रकारे बनवायचं हे मी तुम्हाला सांगते. आता ही जी काकडी आहे ती आपण पहिला याचे बारीक बारीक असे सगळे काप करून घेऊया, असे बारीक बारीक काप करून घेऊया. तर बघा आपण एक काकडी चांगली अशी बारीक काप करून घेतलेली आहे, पातळ काप करून घ्या. त्यानंतर मग मी आता तसेच आपलं जो गाजर आहे त्याचेही असे बारीक बारीक काप करून घेते, छान असे पातळ पातळ काप करून घ्या अशा. चला गाजरही बारीक करून घेऊया. ते बघा आपण जे गाजर आहे ते एकदम पातळ काप करून घेतलेत. आता आपण तसेच टोमॅटोही आपण बारीक करून घेऊया, असे पातळ पातळ काप करून घ्या. हे बघा आपण काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा हे सगळं आपण बारीक करून घेतलेलं आहोत. आणि आता आपण हे जे बटाटे आहेत तेही आपल्याला बारीक करायचे आहेत, असे पातळ काप करून घ्यायचे. मी एक शिट्टी लावलेली आहे बटाट्यांना, त्यामुळे बटाटे हे आपले शिजलेले आहेत. चला तर आपण सगळं काप करून घेतलेले आहेत, बटाटे पण असे पातळ काप केलेले आहेत. आता ही जी हा जो कोल्हापुरी ठेचा आहे तो मी यामध्ये काढून घेते. आणि त्यानंतर आपल्याला सर्वात पहिला ब्रेड घ्यायचा आहे आणि त्यावरती थोडंसं अमूल बटर लावायचं आहे असं.
छान असं लावून घ्या. त्यानंतर आपल्याला इथे हा जो कोल्हापुरी ठेचा घेतला आहे तो आपल्याला इथे छान असा लावून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला हिरवी चटणी करायची असेल तर थोडासा पुदिना घ्या, कोथिंबीर घ्या, मिरची टाका, त्यामध्ये दोन तीन मिरच्या टाका, आलं लसूण घ्या आणि मिक्सरला लावून थोडंसं पाणी टाका आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाका आणि मिक्सरला लावून घ्या, हिरवी चटणी पाहिजे असेल तर. चला तर मग इथे आता आपण छान अशी काकडी लावून घेऊया. त्यानंतर आपण इकडे हे जे टॅमॅटो आहे तो लावून घेऊया. त्यानंतर इथे गाजर घेऊया. त्यानंतर इथे कांदा घालूया. त्यानंतर इथे बीट घालूया. आपला बटाटा जो आहे तो घालूया पहिला. त्यानंतर इथे बीट घालूया. आणि आता आपल्याला काय करायचे, हा sandwich जो आहे जरा इथे ठेवूया खाली आणि हे अजून एक ब्रेड घेऊया आणि त्यावरती पुन्हा आपण असंच लावून घेऊया. अमूल बटर लावून घ्या छान असं. आणि हा जो कोल्हापुरी ठेचा आहे तो पुन्हा आपण याला लावून घेऊया छान असा. चला मग आपल्याला काय करायचं आहे, हा ब्रेड या ब्रेडवरती ठेवायचा आहे असा आणि हा याच्यामध्ये आपल्याला sandwich बनवायचे. याच्या आधी मी थोडंसं गॅस चालू करते, स्लो गॅस ठेवते. आणि आपल्याला काय करायचे, हे बघा इथे चांगलं असं अमूल बटर लावून घ्यायचं आहे. छान असं बोटाने छान असं लावून घ्या आणि त्यानंतर इथे वरतीही लावून घ्या अमूल बटर. थोडं गरम करायला ठेवूया. छान असं बघा अमूल बटर छान पिघळलेलं आहे याच्यामध्ये. तर चला तर आपण यामध्ये आता sandwich घालूया. हे बघा हा जो आपला sandwich बनवलेला आहे छान असा आपला यामध्ये असा ठेवायचा आहे छान. आणि आपल्याला यावरती असं झाकण बंद करायचं आहे आणि ते लॉक करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला चला यामध्ये गरम करून घेऊया. मीडियम गॅसवरती आपल्याला दोन तीन मिनटं इकडून गरम करायचं आहे, त्यानंतर दोन तीन मिनटं तिकडून गरम करायचं आहे. आणि आपल्याला त्या दोन तीन मिनटामध्ये आपल्याला चेक पण करायचे की आपले झालेत की नाही, जळून नाही द्यायचे. तुम्ही दोन दोन मिनटाला असं म्हणजे एखाद्या मिनटाला तुम्ही असं खोलून बघा.
इकडे स्लो गॅसवरती मी ठेवला आहे, तोपर्यंत मी इथे दुसरा sandwich बनवून घेत आहे. चला, दुसरा पण आपल्याला त्याच पद्धतीनुसार करायचा आहे. आणि इकडे बघा, आपण असं खोलून बघूया झालाय की नाही. चला, तिकडची बाजू शिजली आहे चांगली. इकडे ठेवूया मंद गॅसवरती. आणि इथेही आपल्याला छान असं अमूल बटर लावून छान त्याच्यावरती आपल्याला लाल चटणी लावून त्यानंतर आपल्याला पुन्हा हे याच्यावरती इकडे आपण एक बनवून ठेवलेलं आहे. चला हे बघूया. हे बघा, छान इकडून झालेला आहे आणि इकडून थोडा बाकी आहे. थोडंसं इकडून त्याला परत गरम करून घेऊया. हे बघा, मी अजिबात गॅस फास्ट केलेला नाहीये. आपल्याला गॅस अजिबात फास्ट नाही करायचा, कारण की फास्ट केल्याने आपलं जळून जाईल. हे बघा, छान असं इकडून झालेलं आहे. त्यानंतर आपण या साईडने बघायचं झालेलं आहे, तर आपण लगेच याला काढून घेऊया. चला, तर आपला हा जो sandwich आहे त्याला आपण काढून घेऊया. हे बघा, ह्या उलथाना घेतलेली आहे मी, त्याने असं आपण काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला पुन्हा इथे अमूल बटर लावून छान हा जो sandwich आहे यालाही आपण यामध्ये घालूया. आता याला पण आपण यामध्ये घालूया छान असं. आणि याला पण आपण असं पॅक करून याला इकडे घेऊया. आणि चला, तर मग आपल्याला काय करायचं आहे, इकडे मी दुसरं ठेवलंय बनवायला तो परत. तर हे बघा, आपला जो sandwich आहे तो पूर्णपणे झाला आहे. तर आपल्याला काय करायचंय, थोडंसं इथे अमूल बटर लावायचंय. त्यानंतर आपल्याला ही जी चटणी आहे ती लावायची आहे. आणि चला, तर आपलं sandwich झालेलं आहे, त्याला आपण कापून घेऊया. हे बघा, हे आपलं छान असं कटिंग करून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान वाटतंय. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांना बनवून द्या, तुमचे मुलं आवडीने खातील. आणि जर माझे माझा हा sandwich जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.